पिकावरील येलो मोजक हा जो रोगाचा प्रादुर्भाव झालेला होता त्या अनुषंगानं जवळपास आपण अडुसष्ट हजार चारशे बारा शेतकऱ्यांचे पंचनामे केलेले होते परंतु मदत आणि पुनर्वसन या विभागाच्या माध्यमातून येलो मोजकच्या निधीच्या बाबतीमध्ये थोड्या अडचणी निर्माण होऊ लागलेल्या होत्या कारण आपला तालुका हा दुष्काळामध्ये आपण त्या ठिकाणी आपला चाळीस तालुक्यामध्ये समाविष्ट केल्यानंतर त्या ठिकाणी जवळपास शेतकऱ्यांना आपल्या दुष्काळाचा निधी प्राप्त झालेला आहे आणि ह्या रोगाचा जो प्रुप झालेला होता त्यामध्ये पुढील शासनाकडं विसंगती निर्माण होऊ लागल्यामुळं आणि या ठिकाणी संपूर्ण बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांचं अनुदान प्राप्त व्हावं दुष्काळाचं किंवा एलोमोजा या रोगाने होऊ झालेल्या पिकाचं या दृष्टिकोनातून सातत्यानं पाठपुरावा सर्वांचा चालू होता त्या अनुषंगानं कुठलाही वेळ जाऊ नये याकरता माननीय जिल्हाधिकारी यांचा रिपोर्ट या ठिकाणी शासनाला सादर करण्यात आलेला आहे त्याचा रिपोर्ट मी मागवण्याकरता माननीय मंत्री महोदयाला विनंती केली होती आणि त्या अनुषंगानं मंत्री महोदयाने तो रिपोर्टिंग मागवलेला आहे आणि त्या अनुषंगानं मी अनिल पाटील अनिलजी पाटील साहेब मदत पुनर्वसन मंत्री महोदय यांना पत्रव्यवहार केलेला आहे आणि त्यामध्ये आम्ही अशी विनंती केलेली आहे की जर येलो मोजेक्ट या पिकाचं जर नुकसान आम्हाला मिळणार नसेल तर दुष्काळ निधीतून उर्वरितचे शेतकरी माझ्या माहितीप्रमाणे अडुसष्ट हजार चारशे बारा या ठिकाणी परंतु या ठिकाणी आपल्या कुठल्याही शेतकऱ्याचं नुकसान होणार नाही याकरता दक्षता घेण्यात आलेली आहे आणि त्या पद्धतीचे प्रयत्न आपण या ठिकाणी करतोय आणि माझ्या माहितीप्रमाणे येणाऱ्या एक दहा पंधरा दिवसामध्ये हा निधी वितरित होईल अशा पद्धतीचे या ठिकाणी आपण त्या ठिकाणी प्रयत्न केलेले आहेत त्या दिवशीच मी हे माननीय मंत्री महोदयाला पत्र देऊन त्याच्यावरती त्यांच्या स्वाक्षरी घेऊन ते संबंधित डिपार्टमेंटला गेलेल्या डिपार्टमेंटकडे पण माझा मदत पुनर्वसन या विभागाकडं पाठपुरावा आहे आणि माननीय जिल्हाधिकाऱ्यांचा जो रिपोर्ट कमिशनरला गेला कमिशनरकडून उपसचिवांकडं आला तो सेक्रेटरीकडनं ती फाईल घेऊन माननीय मंत्री महोदयांची मान्यता घेऊन लवकरच निधी आपण या ठिकाणी वितरित करू कारण या ठिकाणी एका सीझनला एकच नुकसान भरपाई आपल्याला देता येईल आता येलोमोजकची जर दिली तर दुष्काळाची मिळणार नाही आणि जर दुष्काळाची दिली तर येलोमोजकची मिळणार नाही परंतु आतापर्यंत आळीचा झाला किंवा काही रोग पडले म्हणून कापसाची बोंड आळी वगैरे असे काही निधी प्राप्त झालेले होते परंतु ह्याच्यामध्ये थोडी विसंगती मलाच दिसू लागल्यामुळं आणि येणाऱ्या येऊन विनाकारण आपल्या शेतकऱ्यांना दुष्काळाचे तरी पैसे मिळण्यापासून वंचित राहू नये त्याकरता या बैठक आयोजित करून लवकरात लवकर शेतकरी बांधवांना हा निधी प्राप्त होण्याच्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करतो त्याचबरोबर या ठिकाणी दोन मंडळाच्या बाबतीमध्ये आणखीनही फार मोठ्या अडचण त्या ठिकाणी सातत्याने निर्माण होती की सगळ्याच शासन स्तरावरती हा निधी म्हणजे खंड पावसाचा जो आहे तो निकषच बसत नाही तरी देखील आपण त्या ठिकाणी प्रयत्न करतोय शेवटी हा नशिबाचा भाग आहे आणि प्रयत्न काय मी थांबवणार नाही परंतु भविष्यामध्ये सुद्धा प्रयत्न करून आपण शेतकऱ्यांना कशी मदत करता येईल त्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करतोय त्याचबरोबर माझी या खरीपच्या सीजनच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व शेतकरी बांधवांना नम्रतेची विनंती आहे की भगवंताच्या कृपेनं चांगलाच मृग नक्षत्राचा चांगला पाऊस पडला माझ्या माहितीप्रमाणे खरीपाच्या ज्या काही पेरण्या होणं अपेक्षित होतं शंभर टक्के पेरण्या या ठिकाणी झालेल्या सोयाबीन असेल कांदा त्या ठिकाणी उडीद आहे तुरीची पण लागवड या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये झालेली आहे आणि पंधरा जुलै ही तारीख अंतिम पीक विमा भरण्याची तारीख आहे शासनानं एक रुपयामध्ये पीक विमा भरण्याचा निर्णय दिलेला आहे त्या अनुषंगानं सर्व प्रॉब्लेम येतो आणि त्या ठिकाणी नेट स्लो चालतंय त्या सगळ्या अडचणी लक्षात घेऊन आतापासूनच सगळ्यांनी सगळे आपले विमा भरण्याची कारवाई या ठिकाणी तातडीनं करून घ्यावी जेणेकरून कुणीही या शासनाच्या या योजनेपासून वंचित राहणार नाही आज शासनाच्या माध्यमातून बजेटच्या माध्यमातून सुद्धा शेतकऱ्याला वीज बिल माफीचा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे त्याचबरोबर साडेसात एच पीच्या आतील शेतकऱ्यांना त्या ठिकाणी बिल नसणार आहे काही तरुणांना या ठिकाणी दहा हजार रुपयाचा अनुदान देण्याचा निर्णय घेतलेला आहे लाडली बहीण हा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे त्या अनुषंगानं आज आपण पाहतो की संपूर्ण तहसील तलाठी कार्यालय या ठिकाणी माझ्या माता भगिनीची प्रचंड स्वरूपात गर्दी आपल्याला ऑगस्टपर्यंतची मुदत दिलेली आहे त्या ठिकाणी एवढी गर्दी जास्त करून अडचण निर्माण होणार नाहीची दक्षता सर्वांनीच घ्यावी कारण या ठिकाणी या बजेटच्या माध्यमातून सर्व स्तरावरती मग शेतकरी असतील तरुण असतील माता भगिनी असतील या सर्व घटकांकरता शासनानं अत्यंत चांगल्या पद्धतीचं बजेट या ठिकाणी आपल्या सादर केलेलं आहे आणि त्याची अंमलबजावणी होणार आहे या अगोदर ही आपल्या माहिती आहे की मी धाराशिवच्या उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाच्या प्रचाराच्या निमित्तानं आदरणीय अजितदादांनी उस्मानाबादच्या सेमध्ये कांद्याला अनुदान देणार सोयाबीनला सुद्धा चार हजार कोटीची तरतूद शेतकऱ्यांचे जे कमी भाव मिळतो त्याला तरतूद केलेल्या अशा पद्धतीचं त्या ठिकाणी आश्वासन दिलेलं होतं दुधाच्या भावामध्ये सुद्धा आश्वासन दिलेली होती आणि मीही या ठिकाणी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांना एक नम्रतेची विनंती केलेली होती की कुणीही कुठली काळजी करण्याचं कारण नाही कारण ज्यावेळेस फडणवीस साहेब या ठिकाणी लोकसभेच्या प्रचाराच्या निमित्तानं आलेले होते त्यावेळेस आपल्या भागातलं जे प्रमुख पीक आहे कांदा आणि सोयाबीन या बाबतीमध्ये सोयाबीनचे दर जागतिक मार्केट मुळे जी घसरण झालेली होती त्यामध्ये हेक्टरी पाच हजार रुपये देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे त्याचबरोबर कांद्याला सुद्धा साडेतीनशे पर क्विंटल साडेतीनशे रुपये देण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे दुध अनुदानाचे पाच रुपयाचा पण निर्णय घेतलेला आणि खास करून विखे पाटील साहेबांनी त्या दिवशीच विधानसभेमध्ये घोषणा केली की पस्तीस रुपयाचा हा दर एक जुलैपासून लागू असणार आहे त्यामुळं हे सरकार शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय या ठिकाणी घेण्यामध्ये यशस्वी झालेला आहे माझी सर्व शेतकरी बांधवांना सर्वसामान्य जनतेला या ठिकाणी नम्रतेची विनंती आहे की ज्या ज्या योजना सर्वसामान्यांकरता या ठिकाणी जाहीर केल्या आहेत त्या योजनाचा सर्वांनी या ठिकाणी जास्तीत जास्त लाभ घ्यावा अशी या ठिकाणी सर्वांना नम्रतेची विनंती करतो त्याचबरोबर दुसरा जो विषय आज एम आय डी सीच्या बाबतीमध्ये बैठक त्या ठिकाणी उदय सामंत साहेबांच्या दालनामध्ये घेतली दोन एम आय डी सीचे विषय होते आपली सहाशे एकरहून अधिक जागेची प्रस्तावित एम आय डी सी होती परंतु एकशे पस्तीस एकर जमीन आपण भूसंपादित नारायण राणे नारा साहेब असताना केलेली होती मध्यंतरी मी साईटवर गेल्यानंतर त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी उर्वरित जमीन ताबा घेण्याकरता काही प्रक्रिया करायची जे विषय असतो त्यामध्ये तीव्र विरोध केला की भाऊ आम्हाला या ठिकाणी आमच्या जमिनी ताब्यात द्यायच्या नाही त्यामुळं तिथला विषय आपण थांबवलेला आहे एकशे पस्तीस वरती एकरयसी राहणार आहे त्या ठिकाणी पाण्याची जी सोय होती त्याच्या निविदा निघालेली लवकरात लवकर नगरपालिकेचं पाणी एम आय डी सी पोहोचणार आहे त्या अनुषंगानं काम युद्धपातळीवरती चालू झालेलं आहे त्याचबरोबर सप्टेशन दोन सप्टेशनचं पण काम त्या ठिकाणी जवळपास अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे थोडी अडचण आहे तांत्रिक काही तिथले स्थानिक शेतकऱ्यांची आणि त्यांच्या शेतातून काही पोल वगैरे जातात त्या अडचणी अशा रीतीनं एमआयडीसी सुद्धा त्या ठिकाणी छोटे मोठे उद्योग उभा राहू लागलेले आहेत आणि आणखीनही जे काही प्लॉट शिल्लक राहिले आहेत ते शिल्लक प्लॉटच्या बाबतीमध्ये सोमवारीच आपल्या बार्शीतील काही उद्योजकांची मग आज बैठक घेतली त्यांनाही सांगितलेलं आहे की आपण सोलापूरच्या चिंचोली एम आय डी सीच्या ऑफिसमध्ये जावा आपण अर्ज करा आपल्याला प्लॉट अलॉट होतील आणि आपले प्रोजेक्ट रिपोर्ट त्या ठिकाणी सादर करून आपल्या ताब्यामध्ये प्लॉट घेऊन त्या ठिकाणी नवीन उद्योग त्या ठिकाणी त्यांनी सुरू करावे उद्योग उभा करत असताना त्यांना जर काही अडचणी असतील तर निश्चितपणे आम्ही त्या ठिकाणी मदत करू दुसरा मुद्दा वैराग एम आय डी सीच्या बाबतीमध्ये जो संतना सहकारी साखर कारखाना आहे त्या ठिकाणी सुद्धा एम आय टी शी व्हावी ही माझी प्रामाणिक भूमिका आहे परंतु काही तांत्रिक अडचणी आहे मी पाठीमाग सुद्धा वैरागच्या बैठकामध्ये वेळोवेळी काही सभांमधून बैठकांमधून काही वाच्यता केले परंतु तो वैरागचा वैराग वायराक भागाचा विषय असल्यामुळं आज एवढंच या निमित्तानं सांगतो की त्या ठिकाणी सुद्धा वैराग भागामध्ये एम आय डी शी व्हावी या दृष्टिकोनातून प्रयत्न आम्ही करत असताना साखर कारखान्यात सुद्धा त्या ठिकाणचा विषय हे दोन्ही विषय

आम्ही निवडणुकीला सज्ज आहोत आमची आमची पूर्ण तयारी झालेली आहे आता मोठी निवडणूक असल्यानंतर लोकसभा किंवा विधानसभा अशा जर निवडणुका असतील तर शासन स्तरावरती प्रशासकाची नियुक्ती केली जाते प्रशासक मंडळ नेमले ने जाते ने परंतु अगोदरच सोलापूर आणि बार्शी या दोन्ही बाजार समितीला सहा सहा महिन्याच्या दोन वेळेस मुदतवाढ दिलेली आहे त्यामुळं दोन वेळेसच मुदतवाढ देण्याचा नियम आहे जर आता मुदतवाढ द्यायची असेल तर प्रशासकीय मंडळ शासन नियुक्त करत परंतु आम्ही आमच्या परीनं या ठिकाणी मतदार सादर झाले आहेत आम्ही बाजार समितीच्या निवडणुकीला सज्ज आहोत त्यामध्ये कुठली या ठिकाणी जे विकास काम केले किंवा बाजार समितीमध्ये जे सुधारणा केले त्या सर्व गोष्टीचा विचार करता आम्ही आमची तयारी पूर्ण केली आणि निश्चितपणाला त्या ठिकाणी केलेल्या विकास कामाच्या जोरावरती आम्ही पैकीच्या पैकी बाजार समितीच्या सगळ्या जागा घेऊन भाऊ आणखी विकास काम आपण केली म्हणताय पण त्यातनं बार्शी बस स्थानक वगळले इतकी दूर अवस्था बार्शी बस स्थानकाची आहे बार्शी बस अंतर्गत कॉन्क्रीटचं काम आता दोन दिवसात चालू होईल सगळे पूर्ण खड्डे वगैरे सगळं मी आमदार पाटील सुद्धा पत्र दिलं होतं परंतु शासनाकडनं त्याला निधी प्राप्त झाला सगळं तुम्हाला कॉन्क्रीट पूर्णपणे त्या ठिकाणी झालेलं दिसल आणि दुसरा मुद्दा जे बस स्थानक आता मी जी पाठीमागे सुद्धा आपल्याला काही पत्रकार परिषद किंवा सभांच्या माध्यमातून सांगितलं की आता एक माझं एक मोठं स्वप्न त्या बसस्थानकच एक राहिलेलं आहे त्यामध्ये ही जी जागा आहे ती जवळपास तीन एकर गुंठे काहीतरी जागा असावी त्या तर बस जा त्या जागेमध्ये आपलं बसस्थानक पण आहे आणि त्याचा डेपो पण आहे त्यामुळे ती जागा अपुरी पडते आणि जवळपास शंभर फेऱ्या तर सोलापूरवरूनच होतात आणि आपलं बसस्थानक हे फार जास्त वर्जळीचं ठिकाण आहे मग त्यामुळं त्या ठिकाणी आपल्याला नवीन आधुनिक बस स्थानक निर्माण करायचं त्या दृष्टिकोनातून मी तसा पत्रव्यवहार केलेला आहे ती तयारी सुरू केली आहे परंतु ही तयारी करत असताना त्या ठिकाणी डेपो कुठं न्यायचा हा त्या ठिकाणी अडचणीचा विषय होता आणि एस टी महामंडळाचा डेपो असणं किंवा त्या ठिकाणी तीन एकर जागेमध्ये नवीन बसस्थानक शॉपिंग सेंटर आणि डेपो बसणं शक्य नव्हतं त्यामुळं आपला यशवंत नगरच्या पुढच्या बाजूला ज्या जमीन आहेत त्या ठिकाणी एक गार्डनचं आरक्षण होतं त्याच्यामध्ये मी चेंजेस करून त्या ठिकाणी बस डेपो अशा पद्धतीचा त्या ठिकाणी ठेवलेलं आहे कारण ह्याच्या अगोदर मला कोणावरती टीका करण्यामध्ये काय असं नाही परंतु या अगोदर जवळपास त्या भागामध्ये एक बारा एकर जमिनीवरती बस स्थानक बस डेपोच आरक्षण होतं परंतु ते उठलं आता जे काही त्या गोष्टी त्या त्यावेळेस घालल्या परंतु नव्यानं त्या ठिकाणी बसचा डेपो होईल आणि अलीकड स्थानक हा या जागेवरती बर आणखी समजवायचा हा या जागेवरतीच बस स्थानक सुंदर असं होईल आणि

न्यायालय न्यायाधीशांच्या विषय आता ही सगळी निधीची तरतूद करणं वगैरे सगळं हे माझं काम मी पूर्ण केलेलं आहे आता त्याचं उद्घाटन करणं किंवा पाहुणे बोलवणं याचा सगळा प्रोटोकॉल हा माननीय न्यायाधीशांच्या अखेरतला आहे त्याच्यामध्ये राजकीय मंडळीला हस्तक्षेप करता येत नाही पण ज्या दिवशी माननीय न्यायाधीश त्याचा निर्णय घेतील त्या दिवशी त्याच्या दुसऱ्या दिवसापासून काम सुरू होईल आणि माझ्या माहितीप्रमाणे दोन वर्षाची काहीतरी त्याला

आम्ही त्यांना भेटलो हा प्रश्न उपस्थित आणि हा प्रश्न उपस्थित उद्देशच माझा असा आहे की ज्या ज्या ठिकाणी मध्यम प्रकल्प किंवा आता उजनीच उजनीला पाच वरतीच मासे पकडण्याची परवानगी दिली जाते आता उदाहरणार्थ काय काय तलाव असे की वर्षाला पन्नास हजार किंवा सत्तर हजार रुपये किंवा एक लाख रुपये आणि रोज दोन लाखाचे मासे पकडले जाते आणि मासे जे पकडले जातात त्या ठिकाणी सगळी शेवटी जगण्याचा या देशामध्ये सगळ्याला अधिकार आहे माझं तू मत असण्याचं काही कारण नाही परंतु स्थानिक मच्छीमार आहेत त्यांची सुद्धा उपासमार होता काम नाही एका बाजूला आपण बघतो की ग्रामीण भागामध्ये रोजगार नाही आज ग्रामीण भागामध्ये इंडस्ट्री करायची म्हणलं किंवा कुठला उद्योग करायचा म्हणलं तर कुणी पुढे येत नाही मग त्या त्या भागामध्ये जर हे साठवंताला मध्यम प्रकल्प असतील तर पासवरतीच ते कुपन द्यावं तो मासेमारी करणारा जो तरुण आहे तो त्याच्या त्याच्या उपजीविकेप्रमाणे मच्छेमारी करेल रोज त्याला हजार दोन हजार तीन हजार रुपये कमीत कमी, कमी हजार रुपये तर कुठे गेले नाही आणि वर्षाकाठी त्याला नाही म्हणलं तर दोन अडीच तीन लाख रुपयाचं त्याचं पोटा पाण्याचा प्रश्न मिटणार आहे आणि असे एका मध्यम प्रकल्पावरती माझ्या माहितीप्रमाणे तीनशे ते पाचशे स्थानिक मच्छिमारी त्या ठिकाणी आपली उपजीविका करू शकतात त्या अनुषंगाने तो प्रश्न विचारलेला होता आज आपण पाहतोय की समुद्रामध्ये सुद्धा हा जो मुद्दा होता की लक्षवेधी जी होती ती समुद्र किनार कोकण किनारपट्टीची होती त्यामध्ये काय झालंय आता उदाहरणार्थ पूर्वी वाळू काढायची खोऱ्या पाटी ट्रॅक्टरमध्ये दोन टोपली म्हणजे आता एवढ्या मोठ्या मोठ्या मशिनरी आल्या पंपिंग करून एका बाजूला काळ टाकला जातो एका बाजूला वाळू आणि एवढा हाय सगळे सगळी आलेली आणि अशा याच्यामध्ये जर ती मच्छीमारी जर चालू आणि तोच विषय होता सगळ्यात आमदारांचा की स्थानिक मच्छीमारांची उपासमार न होता काय असेल ती बघा परंतु ते जे ठेके घेत घेतात किंवा परमिशन घेतात की या एरियामध्ये आम्ही करणार ते बोटिंग मध्ये मोठे मोठे यंत्रणा लावून मच्छीमारी करतात त्यामुळं जे कोळी समाज बांधव आहेत हो किंवा समाज बांधव आहेत हो जे परंपरागत शेकडो वर्ष ते त्यांची उपजीविका आहे त्यांच्यावरती परिणाम व्हायला लागला त्याच्यामुळे हा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित झाला एक विषय आहे गेल्या दोन वर्षापासून निघालेलं नाही सोलापूर सरकार परंतु आजपर्यंत मंजूर झालेला आहे जवळपास नऊ ते दहा संस्था त्यासाठी क्वालिफाईड आहेत आणखी झालेला आहे ते कोटेशन वरतीच परत परत रिपीट रिपीट करत आहेत आणि त्या संस्थेला देत आहेत त्याची माहिती नाही मी माहिती निघून बघतो आषाढी एकादशी वारकऱ्यांची सोय काय आता आपलं भगवान मंदिरामध्ये खाली पण चांगली जेवणाची वगैरे आपण भोजनालयाची सोय केली त्या ठिकाणी पण काही व्यवस्था होऊ शकते आपण शाळांमध्ये पण काही व्यवस्था करू परंतु आपलं जे निवास आता मंजूर झालेला आहे माझी या ठिकाणी भगवंताकडे प्रार्थना करतो की ते भगवत निवास लवकरात लवकर काम पूर्ण झालं तर पुढच्या वर्षी काही करून आपण त्या आपले वारकरी त्या निवासामध्ये थांबवण्याची व्यवस्था करण्यामध्ये यशस्वी होऊ दुसरा मुद्दा त्या अनुषंगानं आपला जो तीर्थक्षेत्र आराखडा आहे तो सुद्धा शासनाला सादर झालेला आहे त्याचा आता हाय पॉवर कमिटीकडं तो विषय जाईल आणि त्याची सुद्धा मंजुरी मिळून त्याच्यामध्ये आणखीनही आपल्याला भक्त निवास करता येते जेणेकरून मराठवाड्यातून येणाऱ्या दिंड्या आणि एकादशीच पंढरपूरच दर्शन झाल्यानंतर दर द्वादशीला जे बारशी सगळे वारकरी येतात त्यांची सुद्धा सोय करण्यामध्ये आपल्याला एक चांगली सोय आपण करू शकतो दर्शनासाठी थांबते तिथं वरून सगळं पाणी घडत आहे आणि खाली सगळं पाणी सांगायला चिखल खूप होतो मी त्यांना स्वतःहून विनंती केली होती की माझ्याकडं काही निरोप आला होता की गजानन महाराजांच्या पालखीच्या बाबतीमध्ये काही सोय करा तर त्यांना मी स्वतः माणसं पाठवून तिथे विनंती केली होती की आपण भगवन देवस्थानमध्ये आपण तिथं आश्रयाला रहा वर्ण डोम वगैरे आहे तिथं काय अडचण नाही पलीकडं मोठा हॉल आहे त्या ठिकाणी सगळेजण राहा परंतु फार पूर्वी काहीतरी घटना घडलेल्या कुणाचा अपमान झाल्याचा जुना विषय काहीतर आहे असं माझ्या कानावरती आहे त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं की आम्ही काय आत राहणार नाही आम्हाला बाहेरच सोय करून द्या परंतु बाहेर एवढी वगैरे सोय करणं शक्य नाही आता जी शाळा एक नंबर ती पळायला ती आपण डिमॉलिश करतो आणि त्या भक्त निवास करतो त्यांनी जरी आणखीन आता ती शेवटी मंदिराच्या जवळ थांबतात मंदिराच्या जवळ आपल्याला कुठं जागा नाही त्यांनी जर विनंती केली तर आपली मॉडेल हायस्कूल आहे त्या ठिकाणी त्यांची व्यवस्था मी करू शकतो तसा निरोप द्या मी स्वतः त्यांना काही मदत करायची करत पुढे मराठी मोठ्या प्रमाणात निघालेले आहे ते तिथे जात पडताळणी करण्यासाठी अधिकारी पैसे ज्या ज्या तरुणांना दाखल्याच्या बाबतीमध्ये काही अडचण असेल त्या तरुणाने पूर्ण वेळ मी या ठिकाणी बसलेला असतो रणवीर असतो नाना असतो त्यांनी मग आमची संपर्क साधावा कुणालाही कुठली त्या ठिकाणी अडचण येऊन दिली जाणार आणि आपल्या सर्व पत्रकार बांधवांना पण माहिती आहे की या ठिकाणी दाखले देण्याचं सगळं काम चालू होतं आणि या ठिकाणी जी पलीकड टीम आहे त्याच्यावरतीच काम करते मग आनंदसाहेब पाटील महामंडळ आहे ज्योती महामंडळ आहे समाज कल्याणचा विषय असेल विश्वकर्माचा विषय असेल ज्या ज्या ठिकाणी ज्या अडचणी येतात त्या करत आम्ही या ठिकाणी प्रयत्नशील आहोतच आता अडचण कशी होती की आता शेवटी आपल्याला पण माहिती आहे प्रशासन आहे आता कुणाला किती उत्साह आहे त्याच्यावरती आता काय असा एक वर्ग आहे की सकाळी नऊ वाजल्यापासून संध्याकाळी आठ नऊ वाजेपर्यंत काम करणार बारा बारा तास काम करणार वर काय वर्ग असा आहे की फोन स्विच ऑफ करतोय मी साईट वर गेलो सगळे म्हणजे विषय असा आहे की जे ज्याला काम करायचं तो काम करतो त्याच्यामुळे आता कोणीतरी फोन फोन करून निघून जाणार आणि तिथं अडचण होती पण अशी अडचण होणार नाही कुणाला जर दाखल्याची काय अडचण असेल तर मी इथं बसलेलो आहे माझ्याकडे मी पूर्ण मदत होतो ओव्हाजीला पैशांची मागणी होते तेव्हा यंत्रावर तपास ऑफिस काय सांगत चुकीने आपण त्या पैशांची त्याच्यामध्ये कुणी जी काय कागदपत्राचं किरकोळ खर्च असेल ना सरकारी तेवढाच करावा कुणीही पैसे कोणाला देऊ नये कुणी पण पैसे दे त्याला सस्पेंड करण्याची माझी जबाबदारी असेल आपण पण पाहिलं की मान्य मुख्यमंत्री सुद्धा किती दक्ष आहेत त्या दिवशी एक व्हिडिओ व्हायरल झाला तर ग्रामसेवक पण निलंबित केल्या तलाठी पण निलंबित आता अडचण काय माहितीये काही काही जण करतात की गर्दी झाल्यानंतर उगा मार्केट निर्माण होते आणि ती का काम करणारी व्यक्ती काहीतरी करते असं होऊन येणा त्रास व्हायला आम्हाला सांगा आम्ही पूर्ण वेळ बसलो ना शेवटी आम्ही पण जनतेने आम्हाला या ठिकाणी बसवलेलं आहे आम्ही त्यांचं काम करणं किंवा त्यांच्या येणाऱ्या अडचणी सोडवणे आमचं कामच आहे

आता तुम्हाला पत्रकार बांधवांना मी सांगू इच्छितो की ह्या ऑफिसवर तुम्ही सकाळी दहा वाजल्यापासून सहा वाजेपर्यंत बसा कुठलं काम सांगितलंय आणि ते काम आमची टीम करत नाही मोफत ते मला सांग अरे मग या ना, ना, जार, ना जार तर करून घेऊन आम्ही मोफत आता कुणाला जर कुणाकडे जाऊन पैसे द्यायचे तर त्याला दोष कुणा जाईल सांगा ना तुम्ही तुम्ही आता इथं सकाळी दहाला या समोरचा ऑफिस आहे तुम्ही बघा कुठलं पण काम सांगा राशन कार्ड असेल कुठलं विश्वकर्मा पटेल महामंडळ बँकेचं प्रकरण मुद्रा असेल कुठलंही असेल लगेच आम्ही तिथे यंत्रणा लावतो त्या पोरांना ला प्रश्न सुटला गेला तर ती माझ्याकडे येतात मी बँकेत आमचा ताटेलला पाठवतो मी स्वतः फोन करतो सगळ्याच काम आता राशन कार्ड आणखीन सुद्धा मी आता एवढं एवढं दिवस जर राजकारण करतो मी आमदार असताना सुद्धा मला कधी का काय वाटलं नाही माझा जर कॉम्प्युटरवरचा टाईप पिस्ट नाही आला तर मी हाताला पत्र लिहून तसेल त्याला राशन कार्ड पाहिजे राशन कार्ड काढून देण्याचं पण काम मी करतो एक महत्वाचा प्रश्न आहे मराठा समाजासाठी आपण आतापर्यंत खूप मोठं योगदान दिलेलं आहे आणि गेल्या तेरा तारखेला मनोज सारांगी पाटील यांची आपण भेट घेतली आणि सरकारची आणि मनोज सारांगी पाटलांच्या किंवा पुढाकार घेऊन त्या ठिकाणी देसाई आणि तुम्ही तीन जणांची सदस्य समिती भेटली आणि एक महिन्याची मुदत शासनाला त्यांना दिलेली होती तर आता जवळपास एक महिना होत आलेला आहे या तेरा जुलैला एक महिना होतो तर त्याची प्रक्रिया महाराष्ट्राचं या त्याच्यावरती आम्ही पाटील साहेबांना ज्यावेळेस भेटलो शंभूराजे देसाई उमरे मामा आणि मी आम्ही भेटल्यानंतर तातडीनं ता शासनानं पावलं उचलली मान्य मुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्र्यांना हे सगळे विषय मी जाऊन आपण सगळ्यांनी पाहिलेले ते सगळे त्यांच्या कानावरती घातलेले होते आणि त्या अनुषंगानं लगेचच मराठा आमदारांची बैठक पण भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये आयोजित केली होती त्या अनुषंगानं आतापर्यंत सरकारनं मराठा समाजासाठी काय केलेलं आहे सारथी योजनेच्या माध्यमातून काय केलेलं आहे अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून काय केलेलं आहे शिक्षणाच्या बाबतीमध्ये काय केलेलं आहे सरकार आणखीनही बेरोजगार तरुणांच्या बाबतीमध्ये काय करायचं या दृष्टिकोनातून सातत्यानं प्रयत्न करते आणि चंद्रकांत दादा या ठिकाणी उपसमितीचे अध्यक्ष आहे आणि त्यांच्याबरोबर सुद्धा सातत्यानं जवळपास माझ्या तीन बैठका झालेल्या आहेत शंभूराजेंना सुद्धा मी सातत्यानं भेटतोय मी असं राहणा पाटील असल आम्ही सगळेच आमदार अभिमान्यू पवार वगैरे सगळे आम्ही सातत्यानं ह्या सगळ्या चर्चा चालूच आहेत आणि त्या दृष्टिकोनातून आता सर्वपक्षीय सर्वपक्षीय नेते मंडळीची सुद्धा बैठक या ठिकाणी शासन आयोजित करणार आहे आणि कशा पद्धतीनं सगळे सोयरेजांची या किंवा माननीय जरंगी पाटील साहेबांची जी, जी मागणी या मागणीचं जी काही त्यांची मागणी पूर्ण करायची त्या दृष्टिकोनातून जे त्यांना काय प्रयत्न करायचे नेत्यांना पण एकत्र घेऊन त्यावरती हालचाली युद्धपातळी चालू झाली आता ह्याच्यामध्ये काय झालं सगळंच राजकारण आहेत मी कुठल्या पक्षाचं नाव घेत नाही किंवा काय नाही सगळेच म्हणतात आरक्षण तर जरंगे पाटील साहेबांच्या सांगण्यावरून दिलं पाहिजे जरंगे पाटील साहेबांची मागणी आहे किंवा विशिष्टच आरक्षण मिळालं पाहिजे एका बाजूला कुंबुचे कुनबीचे दाखले मराठा समाजामध्ये मिळालेले आहेत दहा टक्के बी सी सीचं आरक्षण त्या ठिकाणी दिलेलं आहे आणखीन हैदराबाद संस्थांचा गॅजेटचा सा विषय सातारा गॅजेटचा सा विषय त्या ठिकाणी आहे असा हा फार मोठा विषय सातत्यानं शासनाच्या पुढे आहे आता इकडं वीर आणि इकडं आठ अशी परिस्थिती आता ह्याच्यात काय झालंय या राजकारणाच्या ह्याच्यात काही जण अशी पुणे भाजून घ्यायला लागले आहेत की मी या ठिकाणी आता मी कुणाचं नाव घेत नाही पण जे हित होतात किंवा सातत्यानं आरक्षणच दिलं पाहिजे आरक्षण दिलं पाहिजे अशी जी भूमिका मांडतात त्या सगळ्या प्रत्येक पक्षाच्या नेत्यांना किंवा लोकप्रतिनिधीला माझं या ठिकाणी विनंती असेल की त्यांनी स्वतःच्या रेडवरती पण आरक्षण द्यायचं एकदा त्यांनीच लिहून देऊ म्हणजे नेमकं दुधाचं दुधन पाण्याचं पाणी होईल शेवटी एक पिक्चर होता कादर खानचा कादर खान विरोधी पक्ष नेते एक मला आठवत ज्यावेळेस प्रचंड पूर आला होता हाहाकार वाजला होता आणि असा पूर आला की मुख्यमंत्री म्हणजे कादर खान सांगत होते त्यांच्या पीएल ला जर मुख्यमंत्री हेलिकॉप्टरने गे गेले तर असं हेडलाइन की खाली जनता तडकडून पुरात मारायला लागली आणि ही हेलिकॉप्टरमध्ये आविष्कार द्या आणि जर रेल्वेनं -रे मुख्यमंत्री गेले तिथं पूरग्रस्तांना भेटायला तागडीनं जायची मदत तिथं द्यायची सोडून स्लो मध्ये रेल्वेने रे चालले रे रे असं विरोधी हो पक्षाचं काम आहे महाराष्ट्रातलं त्यातला प्रकार झालेला था आहे परंतु जी काय भूमिका घ्यायची शेवटी हा विषय काय भारतीय जनता पार्टी शिवसेना राष्ट्रवादी किंवा काँग्रेस उबाटा किंवा कुठल्याही पक्षाचा नाही सगळ्यात महत्वाचं आहे की हा आपल्या देशाच्या भवितव्याचा विषय मी माझ्यासारखा तर एक प्रामाणिक कार्यकर्ता करता ह्याच्यामधून कुठल्याही समाजामध्ये तेढ निर्माण होता कामा नये सगळेजण ज्या पद्धतीने सुख नांदावं आज जर आपण ग्रामीण भागामध्ये किंवा शहरामध्ये शाळेमध्ये जर पाहिलं लहान लहान मुलं सुद्धा की ह्या जातीचं आहे ती त्या जातीचं आहे ही जातीचं आहे आपण वेगळं बसू ही चाललेलं आहे अत्यंत दुर्दैव आहे आणि ह्याच्यामुळं विकासाच्या बाबतीमध्ये कुणी कितीही प्रश्न विचारू द्या किती ताणू द्या कितीही टीका करू द्या विकासाच्या बाबतीमध्ये हार जीत काय येऊ द्या ही सगळी मान्य असेल मायासारख्या सामाजिक कार्यकर्त्यांना परंतु कुणाच्या तरी स्वार्थासाठी आपल्या देशामध्ये असला म्हणजे हाकार माजल किंवा अशांतता राहील किंवा जातीमध्ये ते निर्माण होईल असं पाप कुणीच करू नये ह्या मताचा नाही संदीप, संधी जाऊ उद्घाटन करून झाले तयारी